नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 17. नानामतं महर्षीणां साधूनां योगिनां तथा दृष्ट्वा निर्वेदमापन्नः को न शाम्यति मानवः. कृत्वा मूर्ति परिज्ञानं चैतन्यस्य न किं गुरुः निर्वेदः समता युक्त्या यस्तारयति संसृतेः. श्लोक 5 आणि 6. राजा, या जगात पूर्वापार अनेक महर्षी, योगी, तपस्वी, साधू वगैरे होऊन गेले आणि त्यांनी जो जो मार्ग सत्याप्रत जाण्यासाठी शोधला आणि वापरून पाहिला त्याचे त्याचे शब्दांकन त्यांनी करून ठेवलेले असते. त्यात असंख्य मतवाद असतात. शिवाय नुसतं त्यांचं शब्दज्ञान आपण आत्मसात करणं एवढीच काही साधना नसते, तर स्वतःच्या जीवनावर साधकांनी अनेक प्रयोग करावे लागतात. विशेष करून आपलं मीपण, आपला अहंकार कशात कशात गुंतलाय, मी म्हणजे नेमका कसा घडलो आहे आणि तसा का आहे याचं कोणतंही समर्थन न देता त्रयस्थपणे अवलोकन घडावं लागतं. आपल्या विशिष्ट आवडी, सवयी इत्यादींचा समूह जो मी आणि त्याचे ज्या गोष्टींमध्ये ममत्व संबंध जडून गेले आहेत त्यापैकी कशाचाच धिक्कारही करून चालत नाही आणि समर्थनही करण्यात वेळ न घालवता, तसंच नाना महर्षी ज्ञानी इत्यादींनी सांगितलेल्या मार्गांचे अध्ययन करून देखील एक निर्वेदता घडणे म्हणजे जाणल्या गेलेल्या, श्रुताधीत केलेल्या त्या सर्व ज्ञानाचे एका टप्प्यावर संपूर्ण विसर्जन करता येणंही साधकाला जमलंच पाहिजे. म्हणजे स्वतःच प्रत्यक्ष जीवन आणि त्यातून बनलेला एक मी याचे त्रयस्थपणे समग्र दर्शन आणि विविध शास्त्रांचे, ज्ञानांचे सखोल अध्ययन करून जाणलेल्या सर्व ज्ञाताचा निर्वेद म्हणजे निर्गत वेदः हे घडल्यानंतर एक विलक्षण शांत तृप्त दशा त्या मुनीला, त्या मननशील साधकाला प्राप्त होते.
यावरून राजा तुझ्या लक्षात येईल की ज्ञात्यांची शिकवण सखोल जाणून घेणंही अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आपल्या प्रत्यक्ष जीवनात केवळ सत्य उतरावं यासाठी बाकी सर्व गोष्टींचा निर्वेद म्हणजे ते ज्ञात पूर्ण विसरलं जाणं, विसर्जित होणं आणि केवळ सत्याचा चित्प्रकाशच जीवनात उरू देणं यानीच खरी शांती येते. म्हणून तो विसर्जनाचा, निर्वेदाचा टप्पा झालाच पाहिजे. त्याशिवाय ज्ञानाला पूर्णता येत नाही. यावरून आपल्याला असं म्हणावं लागतं की एक परिपूर्ण साधक अर्थात वरील सगळ्याच गोष्टी क्रमाने जगून आत्मसात केलेला साधकच फक्त उत्तम शिष्य म्हणण्याच्या योग्यतेचा ठरतो. एवढंच नव्हे तर अशा तऱ्हेने जगून झाल्यावर तोच एक उत्तम गुरुही असतो आणि त्याच्याकडूनच इतर उत्तम साधक तयार केलं जाणं शक्य आहे. अर्थात तोच या भावातून तारणारा सद्गुरू ठरतो. तो कसा असतो हे अगदी थोड्या शब्दात सांगायचं तर जो केवळ विद्वत्तेने नाना मतं मांडणारा नाही, तर जो अशा समग्रपणे जगल्या जाणाऱ्या आत्मविज्ञानाची साक्षात मूर्तीच आहे. चैतन्याचा चालता बोलता पुतळाच जो झाला आहे. बहुत सारं ज्यांनी जाणलं देखील आणि तरीही जीवनात आत्मसत्तेचाच पदन्यास, चैतन्याचाच लीलाविलास होऊ देऊन बाकी सारं विविध प्रकारचं ज्ञाताचं ओझं ज्याला लिलयाखाली ठेवता आलं आणि बाह्य जगातल्या सुखदुःखांच्या आणि तद्विषयक वर वर दाखवण्याच्या संकल्पना जुगारून देऊन ज्याला खऱ्या अर्थाने समतेची युक्ती म्हणजे ब्रह्मसाम्राज्यात राहिल्यामुळे सुखदुःख या द्वंद्वाच्या समूळ उच्चाटनाची युक्ती गवसल्यामुळे जो निखळ विशुद्ध आत्मानंदाचा पुतळा झाला तोच खरा खरा गुरु म्हणण्याच्या योग्यतेचा असतो. तो बाह्यतः अगदी साधासुधा माणूस असेल, कदाचित तुझ्यासारखा राजाही असेल. तो कोणी प्रसिद्धी पावलेला साधू, योगी, संन्यासी किंवा महर्षी नसेल, पण जीवनाच्या पूर्ण गहनतेत उतरून साध्यासुध्याच प्रसंगांमधून जीवनातल्या परम आत्मसत्तेची अमृतवेल आत्मावलोकनाच्या प्रकाशात शुद्ध सद्भावनांच्या आणि आत्मनिष्ठेच्या जलसिंचनाने ज्यांनी वाढवली.
जीवनातील परम आत्मसत्तेची अमृतवेल आत्मावलोकनाच्या प्रकाशात शुद्ध सद्भावनांच्या आणि आत्मनिष्ठेच्या जलसिंचनाने ज्यांनी वाढवली आणि निर्दोष आणि सम अशा परब्रह्म तत्वाच्या चिदाकाशात नेऊन मिळवली, तोच इतरांनाही तारू शकेल यात शंकाच नाही. राजा जनका, तोच सच्शिष्य, तोच सद्गुरू आणि तोच चैतन्य साम्राज्याचा खराखुरा वारस आणि ह्या भवसागरातील तारक होय. पश्य भूत विकारांस्त्वं भूतमात्रान् यथार्थतः तत्क्षणात् बंधनिर्मुक्तस्वरूपस्थो भविष्यसि. वासना एव संसार इति सर्वा विमुञ्चताः. तत्यागो वासना त्यागात् स्थितिरद्य यथा तथा. श्लोक 7 आणि 8. एकंदर समग्र सृष्टीतल्या भूतमात्रांमध्ये चैतन्याचा वास आहे हे कितीही खरं असलं तरी नानात्वाने भासणारा हा सर्व सृष्टीचा देखावा आणि त्यात भेटणारी भूत हे सर्व वस्तुतः केवळ आभास आहेत. त्यांची रचना मायेमुळे घडलेली आहे, जी माया 5 भूत आणि 3 गुण सत्वरजतम यांची बनलेली आहे. आणि यच्चयावत भूतांचे स्वरूपही अर्थातच पांचभौतिक आहे. त्यांची विविध मिश्रण विकार पाहून हे भूताकार झालेले आहेत, जे जडवस्तू, व्यक्ती आणि बाह्य निसर्ग देखाव्याच्या आणि घर, शहर, रस्ते इत्यादिकांच्या रूपाने आपल्याला आपल्या जागृतीत आणि स्वप्नात भेटत असतात. विश्वाविषयीचे हे तथ्य जाणणारा निश्चितच त्यात फार काळ खेळत बसणारच नाही. अगदी थोडासा अपरिहार्य व्यवहार ज्या तऱ्हेने समोर येईल तसा या मूळ सत्याच्या सतत जाणीवेने तो पार पाडेल आणि सदैव स्वरूपस्थच आपली जाणीव ठेवून राहील. आणि हेही त्याच्या त्या दशेत सहजच घडते, कर्तृता बुद्धीने नव्हे. राजा, तूही असाच या पांचभौतिक विश्वाचे यथार्थपणे माईक स्वरूप ओळखून दर क्षणी स्वरूपस्थ राहून नित्यमुक्तीच्याच आनंदात मग्न राहा.
पहा जनका, जगाकडे बघण्याची एक आहे ज्ञानदृष्टी आणि एक आहे अज्ञानदृष्टी. ज्ञानदृष्टी म्हणजे जागं झाल्यापासून दिसणारं अवघं विश्व, त्यातला कण अन कण भौतिक आहे, म्हणजे मायेचा बनलेला आहे, हे अखंड अग्नी तैलधारावत अखंडपणे जाणवणं, कधीही त्याची मायिकता विसरलीच न जाणं, इतकी दृढ सिद्धांत दृष्टी बाळेपर्यंत अत्यंत तीव्र अवलोकन आणि सावधपण ठेवलं पाहिजे. म्हणजेच चित्त चुकून सुद्धा या भौतिकाला सुखाचं साधन किंवा शाश्वत स्वरूपाचं मानत नाही ना, याविषयीची तीव्र सजगता. कारण जरासुद्धा ढिलाई आली तरी लगेच सुख हा आत्म्याचाच फक्त स्वभाव आहे हे विसरून चित्त बाहेर सुख शोधायला धावायला लागेल. ही बहिर्मुखता, ही भौतिकातून सुख मिळवण्याची आणि ते तिकडून या माईक बाह्यसृष्टीतून मिळेल अशी समजूत करून घेण्याची सवय म्हणजेच ही अज्ञान दृष्टी ह्या मनाला जन्मोजन्मी जडलेली आहे. त्यामुळे अगदी दर एक क्षणी अवधानाचा हा तिसरा डोळा उघडा ठेवून बाह्य भौतिक जगातील सर्व मानसिक कल्पना, समजुती, चित्ताच्या आशा, स्नेहबंध, त्यागादी संकल्पना हेही सर्व शेवटी भौतिकच अशा मनातून उमटणारे जे स्पंद आहेत यातून सुख मिळतं ही समजूत आणि ही वासना अगदी समूळ उपटून काढ. कारण हा विषय आणि मी विषय भोगणारा आणि अमुक हे विषय सुख, हा विषय, मी विषय भोगणारा आणि अमुक हे विषय सुख ही त्रिपुटी जे देते ते फक्त सुखाचा आभास पांघरलेलं आणि दुःखातच हमखास पर्यवसित होणारं तात्पुरतं भासमात्र भूतविकारात्मकच काहीतरी असतं. ती त्रिपुटी, ते द्वैत कधीही अद्वैत आत्मानंदाची बरोबरी करू शकत नाही. अशा दृढ ज्ञानाने वासनांचा समूळ अगदी निशेष म्हणजे कण मात्रही लेश न उरता घडलेला त्याग झाला की मग मात्र तू पूर्ण मुक्त आहेस. मग तू कुठेही कसाही राहिलास, जगलास, वावरलास तरी ह्या भवबंधात पडण्याची मुळीच भीती नाही. म्हणून तर दर क्षणी असा जग की वासनेचा उद्भवाचा संभवही उरू देऊ नकोस. इति नवमोऽध्यायः. हरिः ओम. ह्या भागात इथेच थांबूया. नमस्कार.